हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर चला, आज टायटलमध्ये तुम्हाला कळलंच असेल की मी नाशिकला आली आहे. तर नाशिकमध्ये कोणते कोणते देवस्थान आहे हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर आजचा हा शॉर्ट थोडा शॉर्टच व्हिडिओ आहे. तर तुम्ही नक्की नाशिकला आले तर इथे भेट द्या. तर आम्ही होतो सप्तशृंगी रोपवेमध्ये, तर आता परत निघालो आहे. सप्तशृंगी येथे आम्हाला काही थोडी व्हिडिओ काढता आले नाही, त्यामुळे आम्ही जाताना थोडं शूट केलं. हे बघा किती छान पर्वतरांगा दिसत आहे. हा व्हिडिओ थोडा जुना आहे, पण तुम्हाला नाशिक दर्शन हे आमचे कसे झाले हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तिथे थोडं काम चालू होतं रस्त्याचं, म्हणून थोडं गाडी स्लोच चालवावी लागत होती ड्रायव्हरला. तर नाशिकमध्ये फिरण्यासाठी खूप आहे. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये रामाने सुद्धा आपल्या वनवासाचे काही दिवस तिथे हे परत दाखवते. ही माझी लहान मुलगी बघा किती मस्तीखोर आहे. त्यानंतर आम्ही गेलो त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरचं हे प्राचीन मंदिर अतिशय खूप अतिशय सुंदर आहे. इथे बा बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे, तर त्याला त्र्यंबकेश्वर असं म्हटलं जातं. तर इथे सेल्फी काढू शकता. या साईडला गर्दी थोडी कमी होती, त्यामुळे मी माझ्या ला मोठ्या मुलीचं इथे थोडा व्हिडिओ काढला. तर हे खूप प्राचीन मंदिर आहे. तर इथे नाशिकला गेल्यावर तुम्ही आवर्जून इथे भेट द्या, नक्की भेट द्या. तर बघू शकता इथे किती छान थोडा स्पेस होता. मी व्हिडिओ थोडा स्लो मोशनमध्ये केला आहे. हा महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्यानंतर त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेऊन आम्ही संध्याकाळी निघालो गोदावरी नदीच्या किनारी. इथे बघा, हे गाईचं मुख आहे, तिथून आपोआप पाणी येतं, म्हणजे गंगाजल प्रमाणेच येतं. आपण याला गंगोत्री म्हणू शकतो. तर इथे बघा, भाविक गंगाजल म्हणून हे प्राशन करतात. अतिशय सुंदर नदी आहे ही. नाशिक जिल्ह्यातील पवित्र नदी इथे मानली जाते गोदावरीला. गोदावरी किनारी खूप असे देवस्थान आहे. हे ठिकाण पंचवटीमध्ये येते, त्यामुळे पंचवटीमध्ये रामाने आपले चौदा वनवासापैकी वर्ष इथे व्यतीत केले होते. हे बघा, माझी मोठी मुलगी इथे ही गंगाजल पिते.
आपल्या धर्माचे सर्व ज्ञान हे आपल्या मुलांना शिकवलंच पाहिजे. त्यानंतर आम्ही निघालो दिंडोरीला. तर बाहेर थोडंसं शूट केलं, आतमध्ये शूट करायला आम्हाला परवानगी नव्हती, त्यामुळे बाहेर बघा. नाशिक येथे देवदर्शनासाठी गेले असता तुम्ही दिंडोरी येथे नक्की जा. दिंडोरीचं दर्शन घेतल्यानंतर हे आहे त्र्यंबकेश्वर प्रणित मठ. तर इथे इतकं सुंदर वातावरण होतं. आणि हो, इथेच देऊळ बंद या मराठी मूवीची शूटिंग झाली आहे. लास्ट सीनची शूटिंग इथेच झाली आहे. तर इतकं शांत आणि सुंदर प्रसन्न वाटत होतं इथे. तर इथे तुम्ही आवर्जून तर नक्की भेट द्या. तुमच्या मनाला एवढी शांती मिळेल की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नव्हती. इथे आल्यावर तुमचे डोळ्याचे प्रा पारणे नक्कीच फिटेल. इतकं शांत आणि प्रसन्न वातावरण इथे होतं. तर बघा, नाशिक जिल्ह्यात हे ठिकाण मला सर्वात जास्त आवडले. आणि स्वामींची जी ओढ आहे तर तीच ओढ मला इथपर्यंत घेऊन आली आहे. तर इथे इतकं सुंदर वाटत होतं, तुम्हाला मी शब्दात नाही सांगू शकत आहे. तर नाशिक जिल्ह्यात आल्यावर तुम्ही इथेही नक्की भेट द्या. संध्याकाळची वेळ होती, सनसेट दिसत होता. इथे बघा, पर्वत इतके छान दिसत होते. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि निरोगी राहा, स्वतःची काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Okay, bye.